जे काय असेल समोर स्पष्ट, क्लिअर आणि आडपडदा कुठलाही नाही, खरं तेच बोलायचं.
आडपडदा कुठलाही नसतो.
त्यांच्यासारखा भावनिक माणूसच दुसरा नाही आहे. त्यांचं हृदय म्हणजे एकदम क्रिस्टल क्लिअर आहे. लोकांना वाटतं की ते अगदी रागावूनच बोलतात, पण ज्यांना सवय असते त्यांना उलट जर ते चुकून गोड बोलले तर त्यांना चुकल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे राजकारण हे मुळातच माझ्या घरामध्ये होतं. राजकारण आणि समाजकारण जास्ती होतं, कारण आम्ही मूळचे राजे निंबाळकर, माझे वडील दत्तक आले होते तिथे आणि त्याच्यामुळे पाटलांना दत्तक आल्यामुळे मग ते पाटीलकीच पुढे चालू ठेवली. त्याच्यामुळे जन्मल्यापासून मी पाटलांची मुलगी होते आणि असं राजकारण समाजकारण घरामध्येच लहानपणापासून मी पाहत आलेली आहे. 1985 साली आदरणीय दादांबरोबर माझा विवाह झाला, पण त्याच्या आधी माझं 10वीपर्यंतचं शिक्षण तेरमध्येच एका छोट्याशा गावामध्ये झालं. माझं कॉलेजचं शिक्षण 11वी लातूरला झालं, राजर्षी शाहू कॉलेजमध्ये, आणि त्याच्या पुढचं शिक्षण आम्ही मराठवाड्यातले असल्यामुळे मराठवाडा युनिव्हर्सिटी औरंगाबादला तिथेच हॉस्टेलची सोय असल्यामुळे आम्ही तिथे शिकायला गेलो. सरस्वती भुवन विद्यालयामध्ये माझं पुढचं सगळं शिक्षण झालं. माझं ग्रॅज्युएशन तिथेच झालं, हॉस्टेलमध्ये मी राहत होते. आणि 85 साली आदरणीय दादांशी माझा विवाह झाला आणि मी पवारांची सून झाले.
1963 सालचा तुमचा जन्म, बरोबर? 1985मध्ये दादांशी विवाह झाला आणि मराठवाड्यावरनं प्रवास सुरू झाला आणि सासरी आला बारामतीमधनं काटेवाडी या ठिकाणी. दादांचा त्या लग्नाच्या वेळेचा स्वभाव आणि आत्ताचा स्वभाव यात काही साम्य? आम्ही तुम्हाला नाही विचारायचं तर मग कुणाला विचारायचं?
तसा फारसा फरक नाही आहे, पण तेव्हा ते असतं ते वय तरुण वय असतं, तेव्हा ते
अरे तुम्ही टाळ्या तर वाजवा ना,
<laughs>
बोला ना, मी थांबलो तुमचं. तरुण वय असतं इतपत आणि अजून तो स्वभाव कसा आहे?
नाही नाही, स्वभाव त्यांचा तसाच आहे पहिल्यापासून, स्पष्टोक्तपणा, जे काय समोर असेल ते बोलायची सवय आहे त्यांना, आणि मागे पुढे काय बोलायची सवय नाही त्यांना. जे काय असेल समोर स्पष्ट, क्लिअर, आणि आडपडदा कुठलाही नाही, खरं तेच बोलायचं आणि समोर जे आहे ते रोखठोक बोलायचं.
आडपडदा कुठलाही नसतो. बरोबर. नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक बाजू अशी सांगते दादांच्या स्वभावाविषयी, जे होईल ते रोखठोक, खोटं बोलायचं नाही. येणाऱ्या कार्यकर्त्याला जे काम होईल ते होईल, नाही होणार नाही, उगाचच चकरा मारायला लावायचं नाही. आणि दुसरा एक कठोर स्वभाव, परंतु दुसरी नाण्याची बाजू म्हणजे एखादी घटना, दुर्घटना, कुठली दुःखद घटना घडली की दादांचे डोळेसुद्धा तेवढं भावनाशील सुद्धा दादा आहेत.
नाही, खरं बघायला गेलं तर त्यांच्यासारखा भावनिक माणूसच दुसरा नाही आहे. त्यांचं हृदय म्हणजे एकदम क्रिस्टल क्लिअर आहे. बोलणं, स्वभाव हा वेगळा गोष्टी असतात, पण माणसाचं भावनिक असणं हा वेगळा गोष्ट आहे.